Ready, light, camera and action.
Hello, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि तुम्ही बघत आहात सगळे गिफ्ट तुम्हाला दिसत आहेत आणि ते काय आहे तेही तुम्हाला माहिती आहे. जर तुम्ही माझे चारही व्हिडिओ बघितले असतील तर तर त्यांना नक्की बघायचे आहेत, कारण हे गिफ्ट का आले ते कळेलच तुम्हाला. तर बरेच असे गिफ्ट आहेत आणि आपण ते आता आपण अनबॉक्स करणार आहोत, म्हणजे आपण ओपन करणार आहोत. त्यातले काही गिफ्ट आहेत, त्यातले एक गिफ्ट जे आहे ते महत्त्वाचं, ते हे बघा. तर बघितलं, हे गिफ्ट जे आपल्याला एन एम जी फॅमिलीने आपल्या हळदी दिवशीच दिलेलं आणि ते स्वामींचं तुम्हाला मूर्ती कशी वाटली हे नक्की सांगायचं आहे, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. तर आता ह्याच्या पुढचे जे गिफ्ट आहेत ते आम्ही दोघे ओपन करणार.
Okay,
okay, चला तर आपण पहिलं ओपन करूया. त्यातलं मी एक सांगते, गिफ्ट आपण सगळ्यांना आग्रह केला होता की कोणी गिफ्ट आणू नका, तरी सुद्धा प्रेमापोटी सगळ्यांनी गिफ्ट आणले, तर त्यांचे खूप खूप आपण आभारी आहोत.
आभारी आहे.
आणि त्यातले काही गिफ्ट आहेत जे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवे तसं घ्या, असे आपल्याला यांनी प्रेझेंट पाकिटमधून त्यांनी आपलं त्यांचं प्रेम व्यक्त केले, तर त्यांचे thank you. आणि काही जणांनी आपल्या आवडीने तुम्हाला हे आवडेलच असं म्हणून काहीतरी गिफ्ट दिले, ते आपण आता ओपन करतोय, तर ते बघूया आपण काय आहे. तर पहिलं आपण हे घेऊया.
हां,
ओ हो हो,
काय आहे? छान, मस्त, सुंदर.
अन्नपूर्णा. तर ही अन्नपूर्णा दिलेली आहे आपल्याला अशोकभाई आणि सुप्रिया वहिनीनी दिलेली आहे अन्नपूर्णा, खूप छान. आणि माझ्याकडे नव्हती अन्नपूर्णा, आपल्याकडे आली.
आपल्याकडे आली,
तर चांदीची अन्नपूर्णा दिलेली आहे, कारण आपला चॅनल सुद्धा होता, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पण आहे, ठीक आहे, त्या रेसिपीच्या, त्या ह्याच्यामुळेच आता अन्नपूर्णा आपल्याकडे आलेली आहे.
आहे.
तर छान अन्नपूर्णेचं पण घरात आगमन झालंय. बघा, काही गोष्टी अशा असतात ना की त्या छान वाटतात बघायला.
सेकंड.
आता आपण सेकंड, हो हो,
काय असेल थोडीशी कल्पना करा, काय असू शकतं
सांगा. ते आहेत गणपती बाप्पा. आणि ही दिलेली आहे राजेश दादा आणि म्हणजे आमचे राजू दादा आणि भारती वहिनी आहेत, त्यांनी गणपती दिले. काढूया आपण बाहेर.
हां,
माझ्या देवाऱ्यामध्ये चांदीचे बाप्पा नव्हते तर बाप्पा आले.
छान,
छान आहेत ना?
मस्त. गणपती बाप्पा.
मोरया. तर बाप्पा पण आलेले आहेत आपल्याकडे, अन्नपूर्णा आणि बाप्पा झालेले आहेत. आता बघूया अजून काय आहे. तो कोणतं हे खोलूया, हे थोडंसं खोललेलंच आहे वाटतं.
हां, हे खूप असं
हो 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 हो.
तुम्ही बघत बघतच राहाल काय आहे ते. वाव, मस्त.
देव माझा विठू सावळा.
विठू सावळा
तर आपल्या विठ्ठल आणि रखुमाईची मूर्ती आपल्याकडे आलेली आहे, कारण आपण पंढरपूरचा ब्लॉग पण बघितला असेल तुम्ही, ठीक आहे.
मूर्ती
आपल्या संतांच्या भूमीचे आपले हे जे आपले संत वारकरी संप्रदायाचे आपले बाप्पा आहेत गण पंढरपूरचे विठोबा, हे माझ्या सासू सासऱ्यांना खूप आवडेल कारण ते माळकरी आहेत ना, म्हणून ते दरवर्षी वारीला जातात पंढरपूरला.
आणि त्यांच्यासाठीच
हे त्यांच्यासाठी छान. आणि हे गिफ्ट कोणी आणलंय?
याच्यावरती
नाव नाहीये, मला वाटतं हे प्रतीकच्या मित्रांनी दिलेलं आहे. प्रतीक कोणी कोणी दिलंय?
मोठा गँग आहे तो.
अच्छा, ते मोठा ग्रुप आहे, तर प्रतीकच्या त्याच्या फ्रेंड सर्कलला thank you.
फ्रेंडचे ठेवायचे.
हां, दुसरं काय खोलूया?
हे खोला, आहे तसं एक एक.
हे खोलूया, खोला.
हां, याच्यावर पण नाव नाही, फक्त लिहिले हॅपी अॅनिव्हर्सरी.
मला वाटतं हे ना वैशालीने आणून दिलंय कदाचित, नंतर आणून दिलं जसं वाटतं.
ओके,
अच्छा, हा मिरर आहे.
याच्यात याच्यात लाईट असते, ऑन ऑफ आहे.
अच्छा, त्यामध्ये तिने फोटो टाकलाय. एक मिनिट, हे हे जरा मी लावून दाखवते तुम्हाला.
हां,
अच्छा, लावून दाखवलं जरा हे.
तर बघितलंच, हा असा आरसा पण आहे आणि आपली फ्रेम पण दिली आहे.
प्रेम पण आहे.
त्याने लाईट लावली की आपला फोटो दिसतो. तर असं gift. So thank you Vaishali. चला आता आपण पुढचं बघूया.
हे गिफ्ट आहे, याच्यावरती काही कोणाचं नावही नाही आहे.
अरे
हे ऑनलाईन मागवलेलं गिफ्ट आहे.
हे कोणी मागवलं? काय आहे
ते आता बघावं खोलूनच बघावं लागणार आपल्याला. त्याच्यावर खोलणार सुद्धा नाही.
गिफ्ट मध्ये गिफ्ट? ब्रुनो मदत करतोय खोलायला. दोन गिफ्ट आहेत.
हेवी आहे, त्याचे वजन आहे, आपल्याला ते बघावं लागेल खोलल्यानंतर.
अरे बापरे, काय आहे
ते यात दोन गिफ्ट दोघांना आहे.
हे? मा मामांनी दिलंय, मामांनी दिलंय.
आता यात एक जेंट्स आहे, एक लेडीज आहे. आता आपण बघूया की नक्की तुझं तुला गिफ्ट मिळालं का माझं मग चेंज झालंय.
हा हा बघूया, चला ओके. अच्छा, हे गिफ्ट कोणाचं असं?
हा
हा, हे मामाने दिलंय.
नक्कीच हे दोघांना वेगवेगळे गिफ्ट असणार आहे, पण आपण आता दोघांनी आपण एक मग मी पहिले मी पहिले काय
मी मी पहिले मी पहिले आहे. ब्रुनोला सगळं करा बघायची घाई आहे ना ब्रुनो. ब्रुनो सगळं करायची घाई आहे. अरे बापरे,
हो
अय्या हा, हे मी बघितलेलं.
हे माझं गिफ्ट आहे.
सेम आहे. हो हा, सेमच आहे.
बघू इथून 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 कुठेतरी आहे तिकडून असं एक एक
नाही, थोडस वेगळं आहे. हा, हे लेडीज आहे. ए हॅलो,
लेडीज जेंट्स सुपर सुपर मस्तच.
ए मी पाहिलं होता हा सेट, मस्त. ए पण हे मस्त झालं मला. हे लेडीजचा लेडीजनी खोललं, जेंट्सचं जेंट्सला गेलं. हॅलो, मी जिंकली.
हा भारी, मस्तच.
Thank you.
हे मामाने पाठवलंय आणि मला वाटतं हे ना गुड्डूची किंवा त्याच्या बायकोची आयडिया असणार आहे. आमच्या मामा मामींची सून आणि मुलगा आहे ना, कदाचित त्यांची आयडिया असेल असं मला वाटतंय, है ना?
वाटतो होऊ शकतं असं
होऊ शकतं. Thank you. हे मोठं ना, तोपर्यंत मी हे उघड.
घेतो. नंतर हे पिशवी सापडत नाही.
हो हो,
हे माझं गिफ्ट कोणी घेतलंय सांग?
कोणी घेतलं सांगा तुम्ही.
माझ्या आईने. हे हा सुंदर माझ्या आईने गिफ्ट घेतलेलं आहे माझ्यासाठी.
छान आहे ना कलर, छान आहे.
त्याला छान आहे, जो मी कधीच वापरला नाही असा कलर आणि परफ्यूम.
हे त्यांच्या आईने म्हणाले ना आम्हाला काहीतरी घ्यायचंय तुला, म्हणून ते गेले ना. पण सुनेला काही घेतलं नाही हा त्यांनी. आणि हे कोणी दिलेलं आहे त्याचं नाव नाही आहे गिफ्ट, पण आहे ही बॅग आहे, लेडीज बॅग आहे. कोणी दिलं नाही माहिती, कोणी दिलं. छान गिफ्ट आहे ना. वाव. हे कोणी दिलंय ना त्यांनी कमेंट करा बरं का, काही कळत नाही आम्हाला. छान आहे पर्स. आणि ही मनीषा आणि ह्यांनी दिले, उदय मनीषा उदय लुगडे त्यांच्याकडून हे गिफ्ट आलंय.
हा त्याच्यामध्ये
हो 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 अच्छा,
असा परफ्यूम दिलेला आहे.
छान आहे छान आहे. म्हणजे टू इन वन केले का?
आता
डिओ काय आहे, परफ्यूम आहे.
दिवस आहे.
हा, हे ह्यांच्यासाठी, हे माझ्यासाठी.
Okay, thank you.
Thank you Manisha Uday Lugade, धन्यवाद त्यांच्या परिवारातर्फे.
आणि उदय लुगडे आणि उदय लुगडे
सांगितलं ना, मनीषा उदय लुगडे.
हे गिफ्ट आहे. याच्यावरती नाव नाही आहे आणि याच्यामध्ये पण वजन आहे.
नाव नाही मला वाटतं.
तर आपल्या रामलल्ला म्हणजे जसं आता आपण अयोध्येचे आपले रामांचं आपल्याकडे पण आगमन झालंय, यावेळेला सगळे देव आलेत माझ्या घरी. गणपती बाप्पा आले, अन्नपूर्णा आली आहे, विठ्ठल रखुमाई आले, परत हे आपले राम आलेत. खूप छान.
छान
कदाचित ना मला वाटतं ही दर्शनाने दिली असेल कदाचित, म्हणजे दर्शना वगैरे जे ग्रुप होता आमचा त्या, आणि त्यांनी अजून पण दिले. हा तुम्ही रील्स बघितली असेल ती त्यातली ती एक दे का बाहुली दे. तर ब्रुनो किती ब्रुनो ना व्हिडिओ बनवून देत ना अजिबात खाली बसून. ब्रुना असं नाही करत, आपण व्हिडिओ बनवतो ना बच्चा. हे तुम्हाला जर माझी रील्स बघितली असेल ना इंस्टावरती, त्यांना माहिती असेल की हे कोणत्या गिफ्ट मधलं आहे. तर त्यांनी या ज्या माझ्या महान मैत्रिणी आहेत ना, त्यांनी बादली, परत डस्टर आणि ही बाहुली, परत त्याला कुळकुळा, त्याला <laughs> दुधाची बाटली, त्याला डायपर, असं बरंच काय काय दिलेलं. कारण असे असे फ्रेंड बोलते ना, हर एक फ्रेंड जरुरी होता है, तसं ते फ्रेंडनी दिलं होतं. सो thank you त्यांना पण टिंगल करायला आमची.
ठीक आहे.
चल हा ब्रुनो ना मला काही करू देत नाही.
हे गिफ्ट दिलेलं आहे, हे गिफ्ट दिलं आहे संभाजी पाटील यांनी.
हा हे सुनीता आणि संभाजी भाऊजींनी दिलंय.
हा, याच्यात काय आलं आता बघा,
राधा कृष्ण
कृष्ण. म्हणजे आमच्याकडे आमच्या अॅनिव्हर्सरी निमित्त सगळे देव आमच्या घरी आगमन करतायत.
आले. आणि ऍक्च्युली हे प्रेमाचं प्रतीक म्हणू शकतो आपण. मस्त असं आहे प्रेम, छान आहे प्रेम. राधा कृष्णाची प्रेम आहे,
ऑप्शन आहे. झालं.
छान. Thank you भाऊजी, सुनीता. अगं ब्रुनो बघा, ब्रुनो खेळतोय म्हणजे बाहुली. ब्रुनो बाहुली सोड, ब्रुनो बाहुली सोड.
म्हणून बदल चल.
आता हे जे गिफ्ट आहे ना ते सगळ्यात प्रथम जर म्हणाल ना तर हे गिफ्ट आलेलं होतं.
हे गिफ्ट पहिलं आलं होतं आपल्या अॅनिव्हर्सरीच्या आधीच हे गिफ्ट पोचलं होतं. तर तुम्हाला माहिती आहे का कोणी? तर आपल्या प्रियाताईंनी. तर प्रियाताईंनी आपल्याला गिफ्ट केलेलं आहे बऱ्याच गोष्टी. पहिले ह्या बॅग्स बघूया. ही फोल्डिंग बॅग आहे, ट्रॅव्हलिंग बॅग, छोटीशी दिसते आपल्याला, पण ती ओपन केल्यानंतर खूप मोठी आहे.
मोठी
प्रियाताई युनिक पीस पाठवतात माहिती आहे तुम्हाला, तर मी तुम्ही मागच्या वेळेला पण पाहिलंय. तर ही एक बॅग आहे, ही एक मस्त छान बॅग आहे, मोठी लेदरची, आणि क्वालिटी पण चांगलीच असते त्यांची, छान क्वालिटी आहे त्यांची.
हो,
तर ह्या दोन बॅग झालेत आणि आणि अजून काहीतरी दिले आहे. हा ड्रेस खूप छान ड्रेस दिलाय आणि हे त्यांनी मला सांगितलं तुला काय हवं कसं हवं चॉईस कर आणि मग पाठव. तर असा हा ड्रेस त्यांनी माझ्या चॉईसनेच पाठवलाय. आणि मस्त अशी एक
साडी.
कांजीवरम टाईप साडी म्हणू शकतो आपण हिला. तर छान जरी वर्क अशी साडी, वेगळाच कलर आहे ना, रेड आहे ना अबोली आहे ना पिंक आहे. तर अशामध्ये साडी आहे. कशी वाटते प्रियाताई? Thank you. Sari खूप छान दिसते का बघा. So thank you very much प्रियाताई. चला आता काही गोष्टी आलेल्या आहेत, काही गोष्टी अजून कुठेतरी असतील, आम्ही कारण आम्ही ओपनच नाही केलेल्या. तर thank you very much ज्यांनी ज्यांनी पण गिफ्ट दिले, ज्यांनी नाही दिले तरी, कारण आम्ही स्वतः सांगितलं तुम्ही गिफ्ट पाठवू नका, घेऊन येऊ नका म्हणून. तर तुम्हा सर्वांचं ज्यांनी पण प्रेमाने आम्हाला, एक मिनिट एक मिनिट अजून एक गिफ्ट बाकी आहे. हा, ह्यांनी अगोदर फोडून ठेवलेलं कारण त्यांना घाई होती हे बघायची, आणि हे भोसले मॅडमनी दिले ना, त्यामुळे त्यांना बघायचं होतं भोसले मॅडमनी काय दिलंय म्हणून.
मग काय तर. हो,
तर हे भोसले मॅडमनी त्यांच्यासाठी पेन दिलेले आहे.
thank you. छान.
तर तुम्हाला आपले हे गिफ्ट कसे वाटले नक्की सांगायचं, आणि ज्यांनी सुद्धा प्रेमाने जे पण तुम्ही दिलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे. आणि असंच तुम्ही प्रेम आमच्या माझ्या कुटुंबावरती देत राहा, तुमच्या शुभेच्छा आमच्यासोबत अशाच राहू दे. तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.